अबोली या मालिकेमध्ये आजच्या दिवसाला जबरदस्त खुलासा होणार आहे. का देशपांडे सर या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि ते सत्य एका पेनड्राईव्हमध्ये लपलंय आणि तो पेनड्राईव्ह आता मात्र भूषण सावकाराच्या घरामध्ये अबोली आणि इकडे अंकुश शोधून त्यातली माहिती, त्यातलं सत्य आपल्या समोर येताच केसचा अचानकपणे देशपांडे सरांच्या विरोधात उलगडा होणार आहे. इकडे दोन जुलैच्या भागामध्ये अंकुश आणि अबोली केस संदर्भातली काही माहितीची जुळवाजुळव करत असतात. त्याच वेळेला नीताला पोलीस प्रोटेक्शन मिळाल्यामुळे ती फुशारक्या मारत आता मात्र आपली पर्सनल कामं त्या हवालदाराला सांगत असते. हवालदार जाधवांना हातामध्ये शॉपिंगच्या पिशव्या घेऊन नीता त्याला नोकरासारखं वागवत आता चाळीमध्ये आणते आणि मुद्दाम चाळकऱ्यांसमोर मला पोलीस प्रोटेक्शन मिळालंय, फार कमी लोकांना हे पोलीस प्रोटेक्शन मिळतं, असं होतं माझं, तसं होतं, मी असं करते असं म्हणत फुशारक्या मारत असते आणि आता सगळ्यांच्या समोर मोठेपणा दाखवत असते. अंकुशला हे काही आवडत नसतं, पण नीता मात्र या सगळ्यामध्ये त्याला नोकरासारखं ट्रीट करत असते. यावरती अबोली म्हणत असते, सर आपण एक काम करूया, या केसच्या संदर्भातनं आपण मला वाटते भूषण सावकाराच्या घरी जाऊया. भूषण सावकाराच्या घरी गेल्यावरती तिथे आपल्याला बऱ्यापैकी माहिती मिळेल असं म्हणत आता मात्र अंकुश आणि अबोली हे दोघं जण भूषण सावकाराच्या घरी जाण्यासाठी निघतात. तर निघताना अंकुश म्हणतो, दोन मिनिट थांब अबोली, मला ह्या नीताची सगळी कारस्थानं समोर आणायला पाहिजेत, ही नीता जरा जास्तच उडती आहे असं म्हणत अंकुश आता नीताकडे येतो. नीताकडे आल्यावरती अंकुश तिला सांगतो, नीता काय चाललंय तुझं? आणि त्याच वेळेला हवालदार जाधव झाडांना पाणी घालत असतात. झाडांना पाणी घालत असतात त्यावेळेला आता मात्र त्याला थांबवत इकडे अंकुश म्हणायला लागतो, काय करताय तुम्ही? नीता म्हणते, माझं काम करतोय, माझ्या कामासाठीच तू यांना इकडे आणलेलं आहेस ना. यावरती अंकुश म्हणतो, खबरदार, तुझ्या कामासाठी त्यांना मी इकडे आणलेलंच नाहीये, ते इकडे आलेले आहेत ते म्हणजे इथलं तुला प्रोटेक्शन देण्यासाठी, आणि तुला जर का प्रोटेक्शन नको असेल तर आत्ताच्या आत्ता ताबडतोब त्यांना तिकडे पाठव असं म्हणत चिडलेला अंकुश नीतावरती खूप चिडतो आणि तिला खूप काही बोलायला लागतो. नीता म्हणते, नाही नाही, मला पोलीस प्रोटेक्शन हवे, कारण या सगळ्यामध्ये मला न माझ्या जीवाला धोका आहे. अंकुश म्हणतो, मग तुझ्या जीवाला धोका आहे तर त्या पोलिसांना वेगळं काही काम सांगितलंस तर आत्ताच्या आत्ता तुझं प्रोटेक्शन कॅन्सल करून त्यांना मी पोलीस स्टेशनवरती पाठवेन, तिकडे चौकीवरती खूप सारी कामं आहेत असं म्हणत अंकुश त्यांना म्हणतो, हे बघा हवालदार जाधव, तुम्हाला इथे फक्त तुमची ड्युटी करायला बोलवलंय, उगाच कोणाचीही हाजीगिरी करायची तुम्हाला काही गरज नाही असं म्हणत हवालदारांना अंकुश आता सक्त खडसावून सांगतो की नीताचं कोणत्याही प्रकारचं काम तुम्ही करायचं नाही, पर्सनल काम. आणि असं तिकडून अंकुश आणि अबोली भूषण सावकाराच्या घरी जायला निघतात. तोपर्यंत अबोली म्हणते, बरं झालं नीताताईंना चांगली समज दिलीत तुम्ही, नको त्या गोष्टीचा नको तिथे वापर करणं किती चुकीचं आहे असं म्हणत आता मात्र अबोली सांगते, मनवा आम्ही जरा भूषण सावकाराच्या घरी जाऊन येत आहोत. याच्यावरती मनवा सांगते, ये वहिनी. मग भूषण सावकाराच्या घरी आल्यावरती घटनास्थळी अबोली सांगते, हे बघा म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला इकडे येण्याची परवानगी दिलीत ह्यासाठी तुमचे खूप खूप आभार, पण खरं सांगू का तर आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायला लागेल, म्हणजे तुमची काही हरकत नसेल तर. यावरती भूषण सावकाराची बायको म्हणते, बघा माझी कसली कशालाही हरकत काही नाहीये, फक्त तुम्ही एक काम करा, याला न्याय मिळवून द्या. यावरती अबोली म्हणते, मी खरं सांगू का तर परशु खुनी नाहीये. भूषण सावकाराची बायको म्हणते, ते काही मला माहित नाहीये, पण माझा नवरा काही धुतल्या तांदळासारखा स्वच्छ नव्हता हे मला माहितीये. बायकांच्या बाबतीत तो किती चुकीचं वागायचा, आडलं नडलं याला किती त्रास द्यायचा हे सगळं सगळं मला माहिती आहे. त्यामुळे मी तुमच्या अड कामामध्ये कोणत्याही प्रकारची आडकाठी आणणार नाही आणि त्याचमुळे तुम्ही अजिबात मनाला वाईट वाटून घेऊ नका, हे सगळं तुम्ही शोधायला लागा. अबोली म्हणते, खरंच thank you, म्हणजे तुम्ही आम्हाला इथले सगळ्याची परवानगी दिलीत यासाठी खूप खूप thank you असं म्हणत मात्र आता अबोली सांगते की आम्हाला तुमच्या घरामधले असे काही भाग आहेत की ज्या भागामध्ये जास्त कोण येत जात नाही अशा ठिकाणी पण दाखवा असं म्हणत अबोली सगळीकडे फिरायला लागते, सगळ्या ठिकाणची झडती घेते आणि त्याच वेळेला इकडे एक कबर्ड असतं तर अंकुशला संशय येतो की नक्कीच या कबर्डमध्ये अशी काहीतरी माहिती आहे जी माहिती आपल्याला मिळू शकते. म्हणून आता अंकुश ते कबर्ड सरकवतो. कबर्ड सरकवल्यावरती जो सत्य समोर येतो ते एकदम भयानक असतं. कबर्ड सरकवल्यावरती मागे असलेली तिजोरी पाहून अंकुश अबोली हादरतात. आतापर्यंत वरवर सगळी चौकशी होत असते, पण आजच्या घडीला एक चौकशी अशी होते आणि त्या चौकशीत आलेला ते समोरची तिजोरी. तिजोरी पाहिल्यावरती अंकुश म्हणतो, याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती होतं का? त्यावर भूषण सावकारची बायको म्हणते, नाही नाही, या सगळ्याबद्दल मला काही माहित नव्हतं, मी पण तिजोरी ही आजच बघते आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र अंकुश आणि अबोली ती तिजोरी उघडायचा प्रयत्न करतात, पण तिजोरीला लॉक असतं. तिजोरीला लॉक असल्यामुळे अंकुश म्हणतो, याच्या चाव्या. त्यावरती भूषण सावकाराची बायको सांगते, या चाव्या ना मोस्टली सगळ्या इकडे असतात, तुम्ही बघून घ्या. मग अंकुश तिकडे जातो, त्यातल्या बऱ्याचशा चाव्या शोधतो, त्यातली एक चावी तिजोरीला लागते, तिजोरी उघडली जाते. तिजोरी उघडल्यावरती अंकुश त्याच्यामधले सगळे कागद काढतो आणि अबोली हे कागद बघ, याच्यावरची नावं बघ असं म्हणत तो अबोलीला ते कागद देतो. त्याच वेळेला सगळे दागदागिने बाहेर काढून अंकुश म्हणतो, हे तुमच्या मिस्टरांचे आहेत का? यावरती भूषण सावकाराची बायको सांगते, हो, हे सगळे यांचेच दागिने आहेत. अंकुश ते दागिने पाहतो, पुन्हा जागच्या जागी ठेवतो. त्याच वेळेला त्याला महत्वाचा लीड सापडतो, ती म्हणजे एक चावी. ती चावी हातात घेऊन तो म्हणतो, ही चावी ही चावी कसली आहे? यावरती भूषण सावकाराची बायको सांगते, मला नक्की काही माहीत नाहीये, पण कदाचित ही बँकेच्या लॉकरची चावी असू शकते, कारण त्याच्यावरती बँकेचा टॅग असतो. त्यावरती अंकुश अबोली म्हणतात, आम्हाला बँकेच्या लॉकर उघडण्याची तुमची परवानगी मिळावी. यावर भूषण सावकाराची म्हणते बायको म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला ही परवानगी देऊ शकत नाही. त्यांच्यामध्ये त्यांचे काही पैसे वगैरे असतील किंवा काही अवैध पैसे असतील तर आम्ही याच्यामध्ये गोत्यात येऊ. अंकुश म्हणतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, एक लक्षात घ्या, तुम्ही काहीही केलेलं नाही आहे, त्यामुळे जी काही तिथे माहिती किंवा अवैध रक्कम मिळेल ती आम्ही आमच्यापर्यंत जपून ठेवू, कुणालाही याचं काही सांगणार नाही आणि तुमच्यापर्यंत दोष येणारच नाही, कारण तुम्ही याच्यात काही केलेलंच नाहीयेत. असं म्हणत अंकुश आता त्यांना विश्वासात घेतो. विश्वासात घेऊन समजावून सांगून ती बँकेत जाण्याची परवानगी घेतो. मग अंकुश अबोली तिकडून निघतात. अबोली म्हणते, सर बँकेच्या लॉकरला काय असू शकतं? अंकुश म्हणतो, तेच सत्य आपल्याला शोधायचं आहे. आज त्याच्या आधी आपण एक काम करूया, आपल्याला म्हणजे ह्यांचे ना आपण त्यांना जाऊन भेटायला पाहिजे देशपांडे सरांना. त्यासाठी मदत घेण्यासाठी अबोली श्रेयसला फोन करते. श्रेयसला फोन केल्यावरती अबोली म्हणते, श्रेयस खरं तर मला तुझी मदत हवी आहे. श्रेयस म्हणतो, बोल ना. अबोली म्हणते, मला न देशपांडे सरांना भेटायचं आहे. यावर श्रेयस म्हणतो, अच्छा म्हणजे माझी वकिली काढून घेण्याचा विचार आहे की काय? अबोली म्हणते, तसं नाही रे, मला थोडंसं महत्त्वाचं देशपांडे सरांकडे काम आहे. श्रेयस म्हणतो, ठीक आहे, मग असा मित्र काय कामाचा जो मित्राच्या उपयोगालाच नाही येणार. असं म्हणत श्रेयस आता या सगळ्यामध्ये अबोलीला मदत करण्यासाठी तयार होतो. देशपांडे सरांकडे तिला घेऊन जातो. देशपांडे सर सुद्धा खूप अगत्याने अबोलीचं स्वागत करतात. अबोली म्हणते, thank you sir. म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये तुम्ही मला इतक्या चांगल्या पद्धतीने welcome कराल असं मला वाटलं नव्हतं. मी कोर्टामध्ये तुमच्यावरती खोटे आरोप केले, म्हणजे तुम्हाला असं वाटते मी आरोप केले तरी पण सुद्धा तुम्ही मला welcome करताय, हे मात्र तुमचं कौतुक. यावर देशपांडे म्हणतात, कसं आहे ना, कोर्टामध्ये तू आरोप केलेस तेव्हा मी अगदीच हे होतो, मला खूप राग आला तुझा, पण आत्ता विचार केला तर तो तुझं मत आहे, तू मला काहीही प्रश्न विचारू शकतेस. तोपर्यंत श्रेयस म्हणतो, मला असं वाटतंय तुमच्या दोघांच्या मध्ये मी इथे बोलत बसणं हे जरा चुकीचं आहे, मी जातो. श्रेयस निघून गेल्यावरती अबोली म्हणते, देशपांडे सर तुम्हाला माहिती आहे ना, म्हणजे एकोणीसशे ऐंशी साली सुद्धा अशी एक केस झाली होती, एका जजवरती आरोप केला होता. त्यानंतर चार वर्षांनी सुद्धा अशी एक केस झाली होती, त्यामध्ये जज साहेब हे दोषी ठरवण्यात आले होते. यावरती देशपांडे म्हणतात, कसं आहे ना, प्रत्येक वेळेला सारखाच न्याय असतो असं नाही ना, त्यावेळेला असतील ते दोषी. यावरती अबोली म्हणते, नाही नाही, म्हणजे मी तुम्हाला तसं काही बोलत नाहीये, फक्त या केस संदर्भात आढावा देते.
तुम्ही ही मोबाईल माझा बघा बरं, या मोबाईलमध्ये त्याबद्दलची बरीचशी माहिती आहे, असं म्हणत मोठ्या शिताफीने अबोली तो मोबाईल देशपांडेंच्या हातात देते. अबोलीचा उद्देशच हा असतो की देशपांड्यांच्या फिंगरप्रिंट घेणं, कारण अंकुश अबोलीचं या संदर्भात बोलणं सुद्धा झालेलं असतं. अंकुशने अबोलीला सांगितलेलं असतं की मला नाही वाटत की देशपांडे सर तुला अशी तशी फिंगरप्रिंट देतील. यावरती अबोली सांगते की नाही नाही, मी ना माझ्या मोबाईल त्यांच्या हातात देईन आणि त्याच्यावरती फिंगरप्रिंट घेईन. ते अंकुश तिला म्हटलेला असतो नाही नाही, पण देशपांडे सर इतके काही साधे नाही आहेत की तुला अचानकपणे फिंगरप्रिंट द्यायला. आता इकडे अंकुश तोच विचार करत बाहेर उभा असतो की अबोली बोलले तर खरी की मी फिंगरप्रिंट घेऊन येईन, पण अबोलीला खरंच जज साहेब फिंगरप्रिंट देतील का, खरंच काही कळत नाही असा विचार करत अंकुश तिकडे उभा असतो. त्याच वेळेला श्रेयस येतो. श्रेयस म्हणतो तुम्ही अबोलीला कधीपासून ओळखता, म्हणजे वकील झाल्यापासून का? अंकुश म्हणतो नाही नाही, मी वकील होण्या आधीच्यापासून तिला ओळखतो. खरं तर अबोली माझी माझी बायको आहे असंच शब्द तोंडातल्या तोंडात राहतात. तितक्यात तिथे अंकुशला कॉल येतो आणि तो बाजूला जातो. इकडे आता श्रेयस म्हणतो खरं तर अबोली माझी पण फेवरेट आहे. सगळं बघून झाल्यावरती देशपांडे सर तो मोबाईल अबोलीच्या हातात देणार, पण तितक्यात ते मोबाईल घेतात, आपला रुमाल घेतात, रुमालाने मोबाईल पुसतात, मोबाईल गुंडाळून मग अबोलीच्या हातात देतात. अबोलीची निराशा होते, तिला जे फिंगरप्रिंट पाहिजे असतात ते मिळतच नाहीत. अबोली बाहेर येते. बाहेर आल्यावर ती अंकुश म्हणतो अबोली काय झालं, म्हणजे झालं का काम? यावरती अबोली म्हणते नाही नाही, देशपांडे सरांनी मला मोबाईल देताना तो पूर्णपणे पुसून दिला. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो मी तुला म्हटलं होतं देशपांडे सर काही साधेसुधे नाही आहेत की तुझ्या या बोलण्यामध्ये ते अडकायला. अबोली म्हणते मग आत्ता काय करता येईल? तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि काय अबोली मॅडम झालं का तुमचं काम? यावरती अबोली म्हणते काम कसलं काम? श्रेयस म्हणतो मला माहितीये तुम्ही इथे फिंगरप्रिंट घ्यायला आला होतात ना, असं म्हणत तो आता अबोलीला त्या पेनावरील जज साहेबांच्या फिंगरप्रिंट देत असतो. अबोलीच्या हातामध्ये फिंगरप्रिंट असतात. आता मात्र अबोली त्या फिंगरप्रिंट पाठवते, पण इकडे अजून एक महत्वाची माहिती अबोलीच्या हातात येते, ती म्हणजे ज्या वेळेला भूषण सावकाराचं लॉकर उघडलं जातं. भूषण सावकाराचं लॉकर उघडल्यावरती त्याच्यामध्ये सापडलेलं पेनड्राईव्ह, पेनड्राईव्ह सापडल्यावरती मग मात्र त्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे असं दोघांना प्रश्न पडतो. अबोली म्हणते सर आपण हे पेनड्राईव्ह लावून बघूया, त्याशिवाय याच्यामध्ये नक्की काय आहे आणि नक्कीच या पेनड्राईव्हमध्ये असं काहीतरी आहे की ज्याच्यामुळे आपल्याला खूप मोठी लीड मिळेल, असं म्हणत पेनड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट केलं जातं आणि त्याच्यावरचा डेटा सगळा पाहिला जातो. याच्यामध्ये असं काहीतरी माहिती आहे की या पेनड्राईव्हसाठीच कदाचित जज साहेब इकडे आले होते. जज साहेब येऊन त्यांनी तो पेनड्राईव्ह घेण्याचाच प्रयत्न केला, पण पेनड्राईव्हमधली माहिती त्यांना इतकी महत्त्वाची होती की त्याच्यामुळे त्यांनी भूषणचा खून केला. आता ज्यावेळेला पोलीस स्टेशनला पेनड्राईव्हमधली बातमी दिसते, ते फुटेज दिसतं, मग मात्र जज साहेबांचा सगळा कच्चा चिठ्ठा समोर आलेला असतो.